काँग्रेसच्या आमदार प्रणितीताई शिंदे यांनी घेतले हिंगुलांबिका मातेचे दर्शन. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांनी आज रविवार रोजी शहरातील हिंगुलांबिका माता प्रकट दिनी मंदिरात जाऊन देवीचे दर्शन घेतले. यावेळी प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते देवीची महाआरती करण्यात आली. दरम्यान सोलापूरकरांची दुष्काळापासून सुटका होऊ दे आणि चांगले पाऊस पाडून शेतकऱ्यांच्या समस्या सुटून त्यांना चांगले दिवस यावेत असे साकडेही देवी मातेला घातल्याचे सांगितले. यावेळी आमदार प्रणितीताई शिंदे, मंदिर समितीचे अध्यक्ष किशोर कटारे, सुशांत अंबुरे, श्रीकांत अंबुरे, दत्तात्रय पुकाळे, राजकुमार हंचाटे, विजय पुकाळे, सूर्यकांत महिंद्रकर, किसन गर्जे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.